सर्वांना नमस्कार. गावातलं शांत वाऱ्यावर डुलणारं एक छोटंसं घर. तिथेच आली होती आदिती मुंबईहून काही दिवसांची विश्रांती घेण्यासाठी. तिला एकटेपणा हवा होता, शहराच्या गोंगाटापासून दूर. घराच्या शेजारीच राहत होता शुभम. उंच, देखणा आणि थोडासा अबोला. तो गावातल्या शाळेत शिक्षक होता. त्यांची पहिली भेट झाली सकाळच्या वॉकला. दोघेही समोरासमोर आले. नजर भिडली आणि एक हलकीशी स्मित हास्याची देवाणघेवाण झाली. काही न बोलताही बरंच काही सांगून गेलं. दिवस हळूहळू सरत गेले. आदिती रोज सकाळी शुभमला भेटू लागली. तो तिच्यासाठी खास चहा बनवायचा. बोलता बोलता हसू, आठवणी, गाणी आणि एकमेकांची ओळख वाढू लागली. एका दुपारी पावसाच्या सरीत ते दोघं एकाच छताखाली आले. विजेचा कडकडाट, थरथरणाऱ्या अंगामध्ये एक सहज स्पर्श झाला. शुभमच्या बोटांनी आदितीच्या केसातून एक पावसाचा थेंब हलकेच बाजूला केला. ती स्पर्शाची उष्णता, ती झणझणती आग. दोघांच्याही मनात काहीतरी हलू लागलं. एका रात्री चंद्रप्रकाशात ते दोघं अंगणात बसले होते. शांत गप्पा सुरू होत्या. शुभम, तुला कधी वाटलं होतं का की आपल्यात असं काही घडेल? आदितीने विचारलं. शुभमने तिच्या डोळ्यात पाहिलं. तुझ्या डोळ्यात एक जग आहे आणि मी त्या जगात हरवलोय. अदितीचं हसू थांबलं. ती हलक्या हालचालीने त्याच्याजवळ गेली. शुभमने तिचा हात धरला. स्पर्श मखमली, पण आतून खोलवर जाणारा. अंगठ्यानं तिच्या हाताच्या पाठीवर एक वळसा घेतला. ती जवळ आली. तिचा श्वास त्याच्या गळ्याजवळ जा जाणवू लागला. त्याने तिला हळूच ओढलं. दोघांचे ओठ एकमेकांच्या अगदी जवळ आले. एक क्षण, एक नजाकत आणि एक सौम्य पण खोल किस. त्या रात्री दोघेही एकत्र होते. शुभमने तिच्या गालावर हात फिरवला, तिच्या मानेवरून, तिच्या खांद्यावरून. तीही त्याच्या छातीत शिरली. तिच्या बोटांनी त्याचे केस चुरगळले. ते एकमेकांमध्ये हरवले. कोमल स्पर्श, सावरलेली हळवेपणा आणि उत्कंठेने भरलेली नजर. शुभमने तिच्या पाठीवर अलगद हात फिरवला. तिच्या कमरेला बिलगला. आदितीने एक सुस्कारा सोडला. शब्द नव्हते, पण त्यांच्या स्पर्शात, श्वासात आणि शरीराच्या लयीत प्रेम बोलत होतं. दोघांचे शरीर एकत्र आले. कोमल, सौंदर्यपूर्ण आणि पूर्ण प्रेमाने भरलेलं. पुढच्या दिवसात त्यांचं नातं आणखीन घट्ट झालं. ते केवळ शारीरिक नव्हतं, ते मनाचं, भावनांचं आणि आत्म्याचं होतं. एकदा आदिती म्हणाली, आपण आपलं शरीर एकमेकांना दिलं, पण मला वाटतं आपण आत्माही दिला. शुभमने तिला कुशीत घेतलं आणि म्हणाला, माझ्या आयुष्यातला प्रत्येक क्षण आता तुझा आहे.
आदितीचा परत जाण्याचा दिवस आला. तिचं मन भरून आलं. शुभम शांत होता, पण डोळ्यातून प्रेम वाहत होतं. मी परतेन, कायमचं, आदिती म्हणाली. शुभमने तिचे कपाळ चाटलं. मी वाट बघतो, रोज, प्रत्येक क्षण. दोन महिने उलटले. आदिती मुंबईत परतली होती, पण तिचं मन तिथेच थांबलेलं. शुभमच्या कुशीत, त्याच्या स्पर्शात, त्याच्या श्वासाच्या गंधात. रात्री झोपताना तिला त्याचे ओठ आठवत, त्याचे बोट आठवत, जे तिच्या शरीरावर संगीत वाजवत होते. तिचा श्वास उबदार होत गेला की आठवणीतलं शरीर अधिक जिवंत वाटायचं. ती अधीर होई. एका रात्री तिने शुभमला फोन केला. शुभम, झोपला आहेस? नाही, तुझ्या आवाजाच्या वाटेवर पाहत होतो. माझं शरीर मला शांत झोपू देत नाही. तो क्षणभर शांत राहिला. मग म्हणाला, तुला माझा स्पर्श हवा आहे का? फक्त स्पर्श नाही शुभम, पूर्ण तू हवा आहेस. ती परत आली. अचानक शुभमने दार उघडलं आणि तिला ओढून आपल्या छातीशी धरलं. क्षणात ओठ एकत्र आले. ती तशीच दारात त्याच्या कुशीत विरघळली. त्याने तिला उचललं, हळूच पलंगावर ठेवलं. दोघांची नजर भिडली. प्रेम, आसक्ती आणि एक परिपूर्ण समर्पण. शुभमने तिच्या ओठावरून सुरुवात केली, मग गालावर, मानेवर, खाली. आदितीचा श्वास जोरात येऊ लागला. तिच्या शरीराच्या प्रत्येक वळणावर त्याचे ओठ फिरू लागले. तिचा हात त्याच्या पाठीवर फिरू लागला. एक एक कपडा अलगद बाजूला झाला. दोघांचे शरीर उघडं होत गेलं, पण त्याहून जास्त त्यांची मने उघडत गेली. शुभमने तिच्या नाभीत किस घेतला. ती हलकेच शहारली. शुभम? तिचा आवाज थरथरला. ती रात्र होती त्यांची होती, कुठलाही अडथळा, घाई किंवा संकोच नसलेली. शुभमने तिच्या शरीराचं सौंदर्य जणू चित्रासारखं पाहिलं. प्रत्येक जागा प्रेमाने स्पर्शली. तीही पूर्ण समर्पित झाली. त्यांची शरीरं एकत्र आली, तालात, लयीत आणि स्पंदनात. हळू, उत्कट आणि खोल. प्रत्येक हालचाल, प्रत्येक सुस्कारा, प्रत्येक मिठी प्रेमाचं एक सुंदर गाणं वाजवत होती. ते केवळ लैंगिक नातं नव्हतं, ते एक पवित्र एकरूप होणं होतं. रात्र सरली, पण दोघेही एकमेकांमध्ये हरवले. शुभमने तिच्या गालावर एक हलकीच किस घेतली आणि कुशीत ओढून घेतलं. आता मी परत कधीच जात नाही, आदिती कुजबुजली. आदिती आणि शुभम एकत्र राहत होते, एका छोट्याशा घरात, पण खूप मोठ्या प्रेमात. सकाळी तिच्या केसात फुलं माळणं, संध्याकाळी दोघांचा चहा पिऊन पावसाकडे पाहणं, रात्री एकमेकांच्या मिठीत हरवून जाणं, हीच त्यांची दिनचर्या होती. शरीराचं आकर्षण प्रेमात रूपांतरित झालं होतं. आता त्या शृंगारात संयम होता आणि त्या प्रेमात एक शुद्ध समर्पण. एके दिवशी शुभमने आदितीला विचारलं, आपण लग्न करायचं का? पण एक अट आहे. ती हसली. कसली अट? प्रत्येक रात्री तुला माझ्या मिठीत झोपायचं आहे आणि प्रत्येक सकाळी मला तुझ्या ओठांवरचा सूर्य उगवायला पाहिजे. आदितीच्या डोळ्यात पाणी आलं, पण त्यात आनंद होताच. ती जवळ आली, त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. मी तुझीच आहे, जन्मभरासाठी. त्यांनी लग्न केलं, गावीच, छोट्या रीतसर विधीने, एकांतात, नात्याच्या पवित्रतेत. रात्री दोघं एकत्र होते. शुभमने तिच्या हातात हात घेतला. तिचं शरीर सुंदर आहे आदिती, पण त्यापेक्षा तु सुंदर तुझं मन आहे, जे मला पूर्णपणे समजून घेतं. आदितीने हसत उत्तर दिलं, आता माझं शरीरही तुझं आहे, मनही तुझं आहे आणि आयुष्यही. त्या रात्री त्यांनी प्रेम केलं, हळूवार, खोल आणि पूर्ण. शरीराने, मनाने आणि आत्म्याने. आणि शेवटी ते दोघं कुशीत एकमेकांमध्ये विरघळले. जणू दोन श्वास एकत्र श्वास झाले. प्रेम म्हणजे केवळ आकर्षण नाही, ते स्पर्शाच्या सीमेरेषेपलीकडचं एक नातं आहे. आदिती आणि शुभमचं प्रेम हेच सिद्ध करतं, जिथे स्पर्शही पवित्र होतो आणि शरीरही आत्म्यासारखं बोलू लागतं. धन्यवाद. कथा आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.